पृथ्वीराज मोहोळ ठरला महाराष्ट्र केसरी. महेंद्र गायकवाडचा पराभव. महेंद्र गायकवाडनं घेतली कुस्तीतून माघार. महाराष्ट्र केसरीच्या अंतिम स्पर्धेला गालबोट. पराभवानंतर शिवराज राक्षेनं पंचांना मारली लाथ. जमिनी विकल्यात तर अस्तित्व संपेल, राज ठाकरेंचा मराठी माणसाला इशारा. शिंदे फडणवीस यांच्यात विसंवाद. शिंदे मनानं कोलमडलेत, संजय राऊतांचा नवा गौप्यस्फोट. भगवानगड देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी राहील, महंत नामदेव शास्त्रींचं आश्वासन. माणसाने माणसाला माणसाप्रमाणे जगवावं, भुजबळांसह आव्हाडांचा गुलाबराव पाटलांना टोला. चेंबूरमध्ये गुंडाच्या त्रासाला कंटाळून तरुणाची आत्महत्या. आरोपी मोकाट फिरत असल्याचा कुटुंबियांचा आरोप.